मिर्झाजी, आपण तलवार उघडी करून दिली. तिला रक्त लावल्याशिवाय ती पुन्हा म्यान कशी करणार? अशीच आम्ही आमच्या रक्ताची धार स्वेच्छेने रोहिलेश्वरावर सोडली होती. हे राज्य व्हावे तो श्रींची इच्छा. या भूमीवर श्रींचं राज्य झाल्याखेरीज आम्ही विसावा घेणार नाही. काही नाही मिर्झाजी, एक स्वप्न डोळ्यासमोरून तरळून गेलं. या भूमीवर देवांचं राज्य व्हावं म्हणून रोहिलेश्वरावर स्वतःच्या रक्ताचा अभिषेक करणारे शिवाजी आज तेच रक्त शत्रूने दिलेल्या तलवारीला म्यान करण्यासाठी लावतो. या परते दुसरं दुःख नाही. ठीक आहे, ईश्वर इच्छा भली असेल. वा राजाजी वा, हे एकलिंगजीचे कडवे उपासक, ह्याच भूमीचे पराक्रमी पुत्र दुसऱ्या एका शिवभक्ताची पूजा उधळून टाकू बघतात आणि तीही एका यवनाला प्रसन्न करण्यासाठी. राजाजी, तुम्ही हळदी घाट विसरलात, तुम्ही राणा प्रताप विसरलात. राणा वनात रक्तबंबाळ हृदयाने फिरणाऱ्या तरी मुघलांसमोर न झुकणाऱ्या त्या राणा प्रतापाची आग तुम्ही विसरलात. आमच्या अंतकरणात अजून धगधगते. मिर्झाजी, या मोगलांच्या साखळीत आज ना उद्या तुमचा ब्रह्मजास होणार हे तर अटळच आहे. पण तो दिवस उजाडेल तेव्हा वेळ टळून गेलेली असेल. त्या क्षणी कोटीचंडीचा अनुष्ठानही तुम्हाला वाचवू शकणार नाही. आई जगदंबे, तू या शिवाजीची सत्वपरीक्षा तर पाहत नाहीस ना? या क्षणी सर्वस्वाचा उदक गनिमांच्या हाती सोडून वनवास पत्करणं हेच आमच्या भाई लिहिलं असेल तर आम्ही तसंही करू, आम्ही तसंही करू. पण उद्याची वाट पहा. त्या उद्यासाठी, वनवास संपण्यासाठी, दुप्पट वेशाने उठवून उठण्यासाठी. आई जगदंबे, तेवढं बळ दे. हे राज्य व्हावे तो श्रींची इच्छा आणि ती इच्छा पूर्ण करणं हाच आमचा ध्यास आहे आणि तोच आमचा श्वास आहे. जगदंब जगदंब जगदंब.